श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक माहिती आणली ती म्हणजे शनिप्रदोष. शनिप्रदोष आहे आपला शनिवारी. जो प्रदोष शनिवारी येतो त्याला शनिप्रदोष म्हणतात, सोमवारी येतो त्याला सोमप्रदोष म्हणतात आणि जो मंगळवारी येतो त्याला भौम भौम प्रदेश म्हण प्रदोष म्हणतात, सॉरी भौम प्रदोष म्हणतात. असं प्रत्येक वाराला, कुठल्याही वाराला प्रदोष येतो तर त्याला त्याचं वेगळं वेगळं नाव आहे. आणि त्याचे जसं आपले एकादशी बघा, महिन्यातून दोन एकादशी येतात तशाच आपले दोन प्रदोष पण येतात. पण दर पंधरा दिवसाला एकादशी येते, एकादशीच्या नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी प्रदोष येतो. तर त्याचं पण प्रत्येक प्रदोषचं वेगळं वेगळं, जसं एकादशीचं वेगळं वेगळं महत्व आहे तसंच प्रदोषचं सुद्धा वेगळं वेगळं महत्व आहे. तर आपले बघा एकादशी आषाढी आणि कार्तिकी एकादशी मोठी असते, तशीच प्रदोषमध्ये आपलं शनी प्रदोष मोठा असतो. सगळ्यात मोठा प्रदोष असतो ना शनी प्रदोष असतो. आणि ह्या दिवसापासून आपण कुठलंही महादेवाचं व्रत सुरू केलं किंवा प्रदोष असेल आपल्याला सुरू करायचे असेल तर आपण प्रदोष सोम प्रदोष दिवशी किंवा शनी प्रदोष पासून सुरू केले तर आपल्याला ते लवकर फलदाय देतात आणि लवकर त्याची आपली जी काही फलश्रुती असते ती लवकर मिळत असते. म्हणून आपल्याला त्या दिवसापासून जे काही प्रदोष व्रत सुरू करायचं असेल कोणाला तर आपण त्या दिवसापासून सुरू करू शकतात. आता प्र शनी प्रदोषच्या दिवशी बघा आता आपल्याला काय करायचं, शनी शनी प्रदोष हा संतान प्राप्तीसाठी म्हणजे पुत्र प्राप्तीसाठी याची सेवा जे जे काही आहे त्याच्यावर जास्त प्रभावी सेवा असते त्याची. आणि बरेच जण म्हणजे जुने लोकांना सुद्धा माहिती ह्या गोष्टी की मुलगा जर हवा असेल, कोणाला मुलगा हवा असेल तर त्यांनी शनिप्रदोष व्रत करायचं. शनिप्रदोषच्या दिवशी शनीची सॉरी शनिप्रदोषाच्या दिवशी महादेवाची सेवा करायची. महादेवाचे म्हणजेच अभिषेक जे काय आपण रुद्राभिषेक वगैरे जे काही करतो ना महादेवाच्या पिंडीवर, तर ही सगळी सेवा आपण महादेवाच्या पिंडीवर त्या दिवसापासून सुरू करायची. आणि महादेवाला रोज आपण एक म्हणजेच आपल्या देवघरातल्या जे काही पिंड असते आपण तिला रोज एक बेलपत्र व्हायचं असतं आणि रोज रुद्राभिषेक करायचा असतं, शिवमहिमाचा किंवा रुद्राभिषेक करायचा असतो. तर हे असतं पुत्रप्राप्तीसाठी महादेवाची सेवा शनी प्रदोष पासून. आपण कालच्या व्हिडिओत पाहिलं पुत्रदा एकादशी पासून याच्यासाठी संतान प्राप्तीसाठी आणि मुलगा होण्यासाठी शनी प्रदोष असतं. तर ह्या दिवसापासून सेवा सुरू करायची महादेवाच्या पिंडीवर. तसंच आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर पण ती सेवा त्या दिवसापासून जरी सुरू केली तरी आपल्याला लवकर रिझल्ट देईल ते आणि लवकर आपले काम म्हणजे संतान प्रेग्नन्सी आपल्याला लवकर राहील असं आपल्याला आहे ती सेवा. तर सेवा करताना अशी काही खूप मोठी सेवा नाही, खूप अवघड नाही, फक्त आपल्या जे काही आपण महादेवाच्या पिंडीवर वाचतो ना सगळं वाचायचं आहे. स्वामी स्तवन घ्यायचं, अभिषेक करायचा आहे बरं का, स्वामी स्तवन घ्यायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर हे घ्यायचंय, महामृत्युंजय मंत्र घ्यायचा आहे, श्रीसूक्त घ्यायचंय, रामरक्षा सॉरी गणपती अथर्व घ्यायचंय, शिष्य घ्यायचंय, श्रीसूक्त घ्यायचंय, रामरक्षा घ्यायचे, त्यानंतर स्वामी शंकराची सेवा घ्यायची आहे. म्हणजे शिवमहिम्न घ्या तुम्ही, त्यानंतर रुद्राध्याय घ्या, रुद्राध्यायामध्ये नमक चमक आहे, सगळ्या आपल्याला शंकराच्या सेवा घ्यायच्या, ते भरपूर आहे, त्याच्यामध्ये ती लिस्टच असते. आणि आपण जर करत असेल तर आपल्याला माहितीच आहे, नसेल माहिती तर आपली नित्य सेवा स्तोत्र मंत्र बुक आहे, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. सेवा शंकराची हा स्पेशल विभाग आहे आणि सगळं शंकराची सेवा आहे. तर त्यातले सगळे प्रत्येक संस्कृत आणि मराठी दोन, प्रत्येक स्तोत्र दोनदा दिलेले आहे, संस्कृत आणि मराठी. त्यातलं आपल्याला जे शक्य होईल आपण ते वाचायचं. संस्कृत आपल्याला जमत असेल तर संस्कृत वाचा, मराठी जमत असेल तर मराठी वाचा, म्हणजे संस्कृत नसेल जमत तर मराठी वाचा. असं आपल्याला ते स्तोत्र वाचन करत अभिषेक करायचे महादेवाच्या पिंडीवर आणि ते तीर्थ पण आपण रोज घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्याने सुद्धा कुठल्याही प्रकारचा दोष असेल, महादेवाच्या पिंडीवर जर अभिषेक करून ते तीर्थ घेतलं दोघांनी पती पत्नीने, तर कुठल्याही प्रकारचा दोष असेल, शारीरिक असेल किंवा कुठल्याही प्रकारचा दोष असेल, कुठल्याही शरीरामध्ये कुठलीही कमतरता असेल तुमची तर ती निघून जाते. आणि आजारावर पण आपल्याला महादेवाच्या पिंडीवर रुद्रयंत्रावर तीर्थ घेतले तर आजार पण आपण आपलं बरं होत असतं. म्हणून आपल्याला ती सुद्धा आपल्याला सेवा करता येऊ शकते. परंतु आता हे झालं की ज्यांना संतान किंवा पुत्र प्राप्त हो पाहिजे म्हणून, परंतु आता जे काही ज्यांना आहे मूलबाळ आहे त्यांना काही नाही. परंतु कसं असतं बघा, प्रत्येक माणूस हा काही ना काही पाप घडतच असतं त्याच्याकडनं. मानव जन्मच असा आहे की पुत्र सॉरी पुण्य कमी आणि पाप जास्त होत असतं त्याच्याकडनं. आपण जेव्हा काही चालतो बोलतो, आता आपल्या याच्यातून सुद्धा पाप होतं. आता तुम्ही म्हणाल चालण्या बोलण्यातून कसं काय पाप होतं. आता आपण बोलतोय, आपल्या तोंडातून काही श्वास बाहेर पडतो, काही हवा बाहेर पडते, नाक आपण श्वास घेतो बाहेर सोडतो, आतमध्ये घेतो, तर ह्याच्याने सुद्धा आपले काही जे काय अगदी अतिसूक्ष्म जंतू असतात, काही विषाणू असतात, जंतू नाही म्हणता येणार, अतिसूक्ष्म जे काही विषाणू असतात याच्यामध्ये हवेमध्ये, ते ह्यांचा सुद्धा आपल्याला श्वासामुळे आपण जेव्हा श्वास सोडतो तेव्हा कार्बन डायऑक्साईड सोडत असतो, तर त्याच्याने ते मरत असतात. आपण चालतो, आपल्या खाली काही जातात, हे आपण विचार करत नाही, परंतु हे आपल्याकडनं होत असतं, पाप हे सुद्धा होत असतं. तर मग त्याच्यासाठी असं नाही का मी घरातच बसून राहील मग माझ्याकडनं होणार नाही, असं नाही करायचं, पण होत असतं. त्याच्यासाठी पण आपल्याला काही पाप म्हणजे त्याचे पण दोष लागतच असतात. त्यानंतर त्याहीपेक्षा ते तर न कळत असतं, ते तर तुम्हाला न कळत असतं, त्याचा काही विचार एवढा करायचा नाही. परंतु आपल्याकडनं रोज असे पण खूप होत असतं, कोणाला खोटं बोललं जातं, कोणाचं मन दुखवलं जातं, कोणाचं वाईट होतं आपल्याकडनं, आपल्या बोलण्यातून होतं किंवा आपण जाणून बुजून करतो किंवा चुकून होत असतं, कोणाला काही होत असतं, असे काही ना काही पाप आपल्याकडनं होतच असतात. तर खूप आपल्याकडनं कळत होतं, न कळत होतं, जाणून होतं, होत असतं. तर हा शनिप्रदोष असं व्रत आहे या दिवशी म्हणजे ती बघा स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ जर कोणी वाचला असेल, श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथामध्ये शनिप्रदोषचं खूप महत्व दिलेलं आहे. जर आपल्यापैकी कोणी वाचला असेल तर बघा, नाही तर आता बरेच म्हणजे शक्यतो माझे ह्या श्रावणामध्ये खूप श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ गेलेले आहेत, तर त्यांनी सुद्धा वाचायला सुरुवात केली असेल श्रावणामध्ये, तर त्यांनी पण शनिप्रदोषचा व्रत तिथं कसं करायचं काय करायचं दिलेलं आहे. तिथं पण शनिप्रदोषच्या दिवशी महादेवाचेच अभिषेक करायला सांगितलेलं आहे आणि त्याच्यात सांगितलेलं आहे की जो कोणी संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी म्हणजे दिवस मावळायच्या अगोदर असतो तो, आपण संध्याकाळी कधी अभिषेक करत नाही, फक्त शनिप्रदोषला संध्याकाळी अभिषेक चालतो. तर जो कोणी संध्याकाळी महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करेल त्याचं ह्या जन्मात केलेलं पापात सॉरी त्याच्या तर त्यात सांगितलं तर त्या ग्रंथात सांगितलेलं आहे बघा, श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथात सांगितलेलं आहे की जो कोणी अं शनिप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करेल त्याचं ह्या जन्मात केलेलं पापापासून तो मुक्त होईल. म्हणजे जसं काही असं सांगितलेलं आहे की तो पूर्ण निर्मळ नितळ होईल, एवढं सांगितलेलं आहे श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथामध्ये. आपण जर वाचला असेल तर आपल्या लक्षात येईल, नसेल वाचला तर हा विभाग तुम्ही आवर्जून काळजीपूर्वक वाचा, त्याच्यात आहे तो तो विभाग एक आहे रुद्राभिषेकाचा आहे वेगळा, त्यानंतर शनिप्रदोषचा आहे, म्हणजे प्रत्येकाचे वेगळे वेगळे दिलेलं आहे. तर त्याच्यात सांगितलेलं आहे की ज्या दिवशी संध्याकाळी जर शनिप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी जो कोणी महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करेल, मंदिरात करेल घरात करेल, त्याचं ह्या जन्मात केलेलं पाप पूर्ण धुतल्या जाईल आणि तो अगदी निर्मळ नितळ म्हणजे धुतलेल्या तांदूळासारखा अगदी होईल. तर थोडक्यात असं म्हणायचं आहे त्यांना की त्या दिवसापासून त्याचा नवीन जन्म होईल, असं म्हणजे नवीन जन्माला सुरुवात होईल की आपलं सगळं पाप धुतल्या जाईल, असं एक आहे त्या ग्रंथात दिलेलं आहे म्हणून मी सांगते असं. परंतु ह्या गोष्टी आपण याच्यासाठी म्हणून नाही करायच्या, तर आपण आपलं एक सेवा म्हणून करा. कारण की कसं असतं, आता आपण सांगितलं की पाप धुतल्या जाईल, मग तुम्ही काय कराल, परत सहा महिने पाप कराल आणि चला शनिप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी अभिषेक करायचं, पाप धुतल्या जाते, तर असं गोष्टी होऊन जातात. म्हणून आपण ह्या पाप धुतल्या जातं असं म्हणून नाही करायचं, पण ह्या दिवशी जे काय आपल्याकडनं कुठले पाप धुतले जातात, पण आपण जे काही जाणून बुजून करतो ना, हे कधीही जा होत नाही. जे आपण जाणून बुजून करतो याला फक्त भोग आणि फक्त भोगच आहे. जे आपल्याकडनं न कळत घडताना हे पाप आपल्याकडनं धुतल्या आपले धुतल्या जातात. आता तुम्हाला मी सांगितलं की श्वास आपण सोडतो, त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड सुटतं, त्याच्यातून कितीतरी विषाणू मरतात. आपण चालतो, आपल्या पायाखाली कितीतरी विषाणू मरतात, असं असे पण होतात. किंवा आपल्याकडनं न कळत आपल्याकडनं काही अशी गोष्ट बघितल्या तिथं नको लक्ष जायला पाहिजे होतं, अशी गोष्ट बघितल्या तरी तर अशा पण गोष्ट बघितल्या तर त्याचं पण आपल्याला पाप लागतं. की असं काही असतं जे न कळत घडत असतं आपल्याला कडनं, तर ह्या पापासाठी, ह्याच पापाच्या मुक्तीसाठी आपल्याला हे आहे की रुद्राभिषेक शनिप्रदोषच्या दिवशी करायचा संध्याकाळी आणि ते तीर्थ घ्यायचं. तर आपण नक्की करा, बघा त्याचं म्हणजे आपल्याला अनुभव तर हे आपल्याला पुढच्या जन्मीच येणार, कारण की आपल्याला समजत नाही ना आपण मागच्या पाप धुतल्या जातंय. परंतु एक जर आपण तेव्हापासून जर महादेवाच्या पिंडीवर रोज अभिषेक करणं सुरू केलं तर आपल्याला नक्कीच अनुभव येईल. महादेवाच्या पिंडीवर आपण कशासाठी, आजारपणासाठी, व्यसनासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी अभिषेक करून प्रत्येकाचा वेगळा वेगळा संकल्प करायचा आहे. म्हणजे आता समजा तुम्हाला संतान प्राप्तीसाठी पाहिजे तर संतान प्राप्तीचा संकल्प करायचा की एकशे आठ दिवस मी अभिषेक करते, माझ्याकडनं करून घ्या आणि मला संतान प्राप्त होऊ द्या असं. त्यानंतर तुम्ही व्यसनासाठी करणार असेल, आपल्या पतीच्या व्यसनासाठी, कोण आपल्या घरातल्या कोणी व्यसन करत असेल, ड्रिंक करत असेल, कुठले व्यसन करत असेल त्याच्यासाठी तुम्ही संकल्पित केला, ते तीर्थ त्यांना दिलं तर त्याचं पण ते होईल. त्यानंतर तुम्ही आजार, घरात कोणी आजारी असेल तर त्याच्यासाठी तुम्ही अभिषेक केला, ते तीर्थ त्यांना दिलं तर त्यांचा पण आजार बरा होईल. तर असे प्रत्येक गोष्टीसाठी वेगळं वेगळं असतं. सेवा एकच आहे पण संकल्प वेगळा आहे. तुम्ही जेव्हा संकल्प करता तेव्हा तुम्ही सांगता त्या देवांना अशा अशा कामासाठी तुमची सेवा करतोय, मग ते देव त्याच ते काम आपलं करत असतात. म्हणजे त्यांना पण हे होतं ना की अरे हे काम याचं करायचं आहे, आणि मग ते पण आवर्जून करताना आपल्याकडनं सेवा पण करून घेतात. आणि सेवा पण आपली संकल्प केल्यामुळे कसं होतं, रेग्युलर आपल्याकडनं सेवा पण होत असते. तर अशीच गोष्ट असते. म्हणून शनिप्रदोषच्या दिवशी जर आपण संध्याकाळी अभिषेक करून तीर्थ घेतलं तर आपलं नक्कीच ह्या जन्मातील न कळत झालेल्या पापांपासून आपण मुक्त व्हाल. आणि संतान म्हणजेच पुत्र प्राप्तसाठीच, थोडक्यात पुत्र प्राप्त म्हणजे मुलगा हवा असेल तर त्यांनी शनिप्रदोषच्या दिवसापासून महादेवाची पूजा दररोज सकाळी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून ते तीर्थ पती पत्नीने घेतलं आणि रोज एक बेलपत्र व्हायला आणि रोज बेलपत्र व्हायचं, दोन व्हायचे, एक पेक्षा दोन व्हा आणि दोन बेलपत्र व्हायले का सकाळी दोन ते बेलपत्र व्हायले का अभिषेक केल्यानंतर संध्याकाळी ते दोन बेलपत्र पती पत्नी रोज दोघांनी एक एक खा, तर बघा नक्कीच तुम्हाला पुत्र प्राप्त होईल. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.